नमस्कार. कावेरी आणि विद्या त्यांच्या ग्रँड फॅशन शोसाठी तिथे आलेले असतात आणि त्याच वेळेला तिथे असलेल्या मॉडेल त्यांना विचारतात, आमचे कॉस्च्युम कुठे आहेत? तेव्हा लगेच कावेरी बोलते, हेच आहेत तुमचे कॉस्च्युम, आपल्या साड्या, ह्या साड्याच नेसून तुम्हाला तिथे एंट्री करायची आहे. तेव्हा लगेच त्या मॉडेल बोलतात, शी, ह्या साड्या नेसून आम्ही तिथे एंट्री करायची, अजिबात जमणार नाही आम्हाला. तेव्हा यश बोलतो, काय नेसायला तयार नाही आहात तुम्ही, साड्या नेसायला तयार नाही आहात, अरे जरा विचार करा. तेव्हा लगेच त्या मॉडेलिंग बोलतात, अजिबात नाही, आम्हाला ह्या साड्या नेसायच्याच नाहीत. आणि त्या तिथून निघून गेलेल्या असतात. तेव्हा मात्र कावेरी यशला बोलते, यश आता काय करायचं आपण? यश केवढा मोठा गोंधळ झालाय माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच विद्या बोलते, हे सर्व असंच असतं, मी जे जे करायला जाते ना त्या त्यामध्ये नाही नाही त्या गोष्टी घडतच असतात. तेव्हा लगेच कावेरी बोलते, विद्याताई एवढ्या लवकर हार मानायची गरजच नाही, अहो सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही कशाला हार मानताय? आणि हार मानून कोणतीच गोष्ट सिद्ध होत नाही. प्लीज शेवटच्या क्षणापर्यंत आपण जिंकण्याचा प्रयत्न करायचा, आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. तेव्हा विद्या बोलते, कावेरी वहिनी तुम्ही जे बोलताय ते माझ्या मनाला पटतंय, पण शेवटी देवाची सुद्धा साथ पाहिजेच ना. तेव्हा कावेरी बोलते, माझ्या मनात एक विचार आलाय. तेव्हा लगेच यश म्हणतो, कोणता विचार? त्यावेळेला लगेच कावेरी म्हणते, ह्या साड्या नेसून आपण आता एंट्री करायची. तेव्हा लगेच विद्या बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला कावेरी बोलते, का आपल्या मराठमोळ्या साड्या आहेत ह्या, आणि आता आपण ह्या नेसूनच आपण आपल्या स्पर्धेसाठी या स्पर्धेत उतरायचं. तेव्हा लगेच विद्या बोलते, चालेल वहिनी मी तयार आहे. त्यावेळेला यश बोलतो, खरंच कावेरी कोणत्याही संकटात मार्ग कसा काढायचा हे तुमच्याकडून शिकलं पाहिजे, खरंच कावेरी तुम्ही धन्य आहात. त्यावेळेला कावेरी बोलते, यश आता तुम्ही लवकरात लवकर यामिनीताईंना सुद्धा बोलवा, कारण त्यांची गरज लागणारच आहे आपल्याला. तेव्हा सगळेजण तिथे जमलेले असतात. तर इकडे स्वतः यश अँकरी करत असतो. तो म्हणत असतो, आजच्या या कार्यक्रमाला माझी सौभाग्यवती आता स्वतः एंट्री करणार आणि तेही मराठमोळी साडी नेसून. आणि तेवढ्यात तिथे कावेरी छान अशी नऊवारी साडी नेसून तिथे एंट्री करते. तिच्या पाठोपाठ विद्या, नंतर यमुनासुद्धा एंट्री करतात. तेवढ्यात मात्र तिथे आलेले जज मोठ्याने बोलतात, आजच्या फंक्शनमध्ये तुम्ही फॅमिली टीमची निवड केली, पण खरं सांगू का, कुटुंबामध्ये खरी व्यक्ती असते ती म्हणजे आई. मग तुमची आई कुठे आहे? हे ऐकताच कावेरी आणि यशच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. त्यावेळेला कावेरी काही म्हणणार तेवढ्या दणक्यात अशी एंट्री माने मारलेली असते.
तेवढ्यात यश, कावेरी सगळेजण त्यांच्याकडे बघतच बसतात. मा खूपच छान दिसत असते. माची एंट्री झाल्यानंतर सगळेच जण टाळ्या वाजवत असतात. तेव्हा मात्र कावेरी यशला बोलते, बघितलं, मा अशी व्यक्ती आहे जी कधीच आपल्या लेकरांना हरू देत नाही. त्यासाठी तिला काही करायला लागलं तरीसुद्धा ती तयार होते, याची मला खात्री होतीच. तेव्हा लगेच यश बोलतो, खरंच कमाल आहे कावेरी तुमची, आज सुद्धा तुम्ही ही गोष्ट करून दाखवलीतच. सगळेजण टाळ्या वाजवत असतात आणि तेवढ्यात लगेच कावेरी माजवळ येते आणि माला म्हणते, मा खरंच thank you. तेव्हा लगेच मा बोलते, thank you कशाबद्दल? Thank you बोलायची गरजच नाही. जेव्हा जेव्हा माझ्या लेकरांना माझी गरज असेल ना तेव्हा तेव्हा मी त्यांच्या सोबतच असेल. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का कावेरीला बसलेला असतो. कावेरी म्हणते, मा मा तुम्हाला तर या सर्व गोष्टी पटतच नाहीत ना? तेव्हा लगेच मा बोलते, नियम मी बनवलेत, मग नियम तोडणं सुद्धा मला जमतं कावेरी, आणि मी माझ्या मुलांसाठी काहीही करायला तयार असते, हे तर तुम्हाला माहितीच आहेत ना. माझी मुलं हरली म्हणजे माझंच अपयश आहे ना, आणि मी माझ्या मुलांना कधीच हरताना बघू शकत नाही कावेरी. कावेरी, एक गोष्ट लक्षात ठेव, ही मा खूपच कडक असेल पण आपल्या मुलांच्या बाबतीत खूपच हळवी आहे. सगळेजण टाळ्या वाजवत असतात आणि सगळ्यांनी त्यांना बसायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला लगेच मा कावेरीला बोलते, कावेरी खरं सांगू का, मला नाही माहिती आपण जिंकणार आहोत की नाही ते. तेव्हा लगेच कावेरी बोलते, मा आम्ही खऱ्या अर्थाने जिंकलो, कारण तुम्ही आमच्यासाठी इथे आलात. तेव्हा लगेच मोठ्यानी सुवासिनी बोलते, कावेरी जेव्हा जेव्हा माझी गरज तुम्हाला असेल तेव्हा तेव्हा ही मा तुमच्या सोबतच असेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र कावेरीला खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात समोरची पार्टी अजूनसुद्धा तिथे फॅशन शोमध्ये एंट्री करत असतात. खूपच छान प्रकारे त्यासुद्धा करत असतात. तेव्हा लगेच यश बोलतो, कावेरी तुम्हाला काय वाटतं? तेव्हा लगेच कावेरी बोलते, यश आपण आपल्या पद्धतीने एंट्री केली आहे. खरं सांगायचं तर कोणत्याच गोष्टींना मी अजिबात काहीच बोलणार नाही, कारण सगळ्याच गोष्टी खूप छान आहेत. आता बघूया नक्की काय घडतंय ते. आपल्या नशिबात जे काही असेल ते घडेल, आपण जिंकणार याची मला खात्री आहे. तेव्हा विद्या बोलते, खरंच कावेरी वहिनी तुम्हाला असंच वाटतं की आपण जिंकणार म्हणून? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, माझा विश्वासच आहे की आपणच जिंकणार, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच विद्या बोलते, कावेरी वहिनी तुम्ही बोललात ना म्हटल्यावरती मला काळजी करायची गरजच नाही, कारण कावेरी वहिनी तुम्ही जे बोलता ते खरं होतंच.
तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, मग तर अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होणार, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेवढ्यात मात्र यश बोलतो, कावेरी तुम्ही जे बोलताय ते खरंच आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजे आणि आपण जर का ही स्पर्धा जिंकलो नाही ना तर सगळं काही हातातून निघून जाईल. प्लीज या सर्व गोष्टींचा नीट विचार करा. तेवढ्यात मात्र विद्या बोलते, खरं सांगू का, मलाच आता कळत नाही, पण माझा पूर्ण विश्वास आहे ही स्पर्धा आपणच जिंकणार. तेवढ्यात मात्र अमृता स्वतःशीच बोलत असते, एवढं सगळं केलं, या मॉडेलिंग करणाऱ्यांना सुद्धा फितवलं, तरीसुद्धा या कावेरीने काही ना काहीतरी केलंच. आता काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी करणारच. तेव्हा मात्र लगेच कावेरी बोलते, खरं सांगू का यश, तुम्हीच विचार करा, अचानक त्या मॉडेलिंगवाल्यांनी नकार कसा काय दिला? यश, तुम्हाला कळतंय का, आपण काहीतरी विचार केला पाहिजे, कारण कोणीही असा आयत्या वेळेला नकार देऊ शकत नाही. तेव्हा लगेच यश म्हणतो, खरं सांगू का, मला हे काम आहे ना त्या अमृताचंच वाटतं, त्या अमृतानेच हे सर्व केलं असंच माझं म्हणणं आहे. त्यावेळेला कावेरी बोलते, पण आपण तिच्यावरती डिरेक्टली आरोप नाही करू शकत. तेव्हा लगेच यश बोलतो, मी हे शोधून काढेनच की हे सर्व कुणी केलं म्हणून. तेव्हा कावेरी म्हणते, ते सर्व सोडा यश, आता या गोष्टीचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही. यश आता या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आता आपण काय करणार. तेव्हा यश बोलतो, खरं सांगू, तुम्ही काळजीच करू नका, मला पूर्णपणे खात्री आहे ही स्पर्धा आपणच जिंकणार. तेव्हा लगेच कावेरी बोलते, याची मला सुद्धा खात्री आहे, पण ही स्पर्धा आहे, या जर तरच्या गोष्टी आहेत, जर का तसं झालं नाही तर आपण काय करायचं, या गोष्टीचा तुम्ही विचार केलात का? तेव्हा लगेच यश बोलतो, नाही ना, या गोष्टीचा विचार तर मी नाहीच केला, पण मी एकच सांगेन, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र कावेरी खूप खुश असते आणि कावेरी म्हणते, यश माझा तुमच्यावरती विश्वास आहे. त्यावेळेला मा बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं नीटच होणार, माझा विश्वास आहे कावेरी, ही स्पर्धा तुम्हीच जिंकणार, कारण तुमची मेहनत मी स्वतः बघितले, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून कावेरीला खूप बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दणक्यात एंट्री माने मारल्यामुळे कावेरी आणि विद्या ही स्पर्धा जिंकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.